24 तासात दोन एफआयआर दाखल झाल्यानंतर येउर हिल्स प्रवेशद्वारावर कडक सुरक्षा. वर्तकनगर पोलीस ठाण्यात 24 तासात दोन गंभीर एफआयआर दाखल झाल्यानंतर येउर हिल्स प्रवेशद्वारावर सुरक्षा व्यवस्था लक्षणीयरीत्या कडक करण्यात आली आहे. पहिल्या घटनेत येउर हिल्स परिसरातील हँगआउट बंगला 16 आणि 17 वयोगटातील 10 अल्पवयीन मुलींसह सुमारे 25 तरुणांच्या पार्टीसाठी भाड्याने देण्यात आला होता. दुसऱ्या घटनेत हिल टॉप व्हिला बंगल्यामध्ये सामूहिक बलात्कार आणि विनयभंगाच्या आरोपांचा समावेश होता, जो वर्तकनगर पोलीस ठाण्यातही नोंदवण्यात आला आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन येउर हिल्स चौकीवर उपस्थित राहून बंदोबस्त वाढवला आहे. या प्रकरणावरून वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरही टीका करण्यात आली आहे, ज्यांच्यावर पडताळणीशिवाय वनक्षेत्रात अनिर्बंध प्रवेश करण्याची परवानगी असल्याचा आरोप आहे. जंगलातील प्रवेशावर लक्ष ठेवणे ही स्थानिक पोलिसांची जबाबदारी नाही असे सूत्रांचे म्हणणे आहे.